Video. This is my very very close friend Jack Madne, and he's from Nigeria. So here we are in कोणता बीच आहे?
अरे
<laughs> चेष्टा करायले.
विचार की मावशींना.
नाही नाही नाही, असू द्या, मराठीत बोलायचं भाई, आपल्याला काही विषय नाही.
आम्ही विचार. होय मावशी, हा बीच कोणता आहे? भंडारपुरे.
भंडारपुळे, अरे भंडारे बीच, भंडारपुळे बीच. आणि आमच्या बरोबर आहेत Sushant Bhandare, the owner of not this beach.
Beach.
<laughs> काय बोलायचं होतं रे
सांग माहिती बीचची, काय दुसरं काय?
भाई? बीचची तर काय माहिती नाही, पण लोकेशन टॉप आहे.
हा.
फोटो वगैरे मेन्शन करतो. मीच दिसत नाही भाई, एक मिनिट स्विच करूया.
जा तिकडे सरळ मागे.
ओके भाई, तुला का कष्ट द्यायचं? ऋषा इकडे की,
काय?
इकडे इकडे. नुसतं असं करा, खांद्यावर टाका आणि दुसऱ्या साईडला असं करा. येऊ येऊ, संपला विषय.
शेवट.
आगा तुरू
या झोपून.
जयकर मधने जिंदाबाद. मग काय म्हणतात? अरे जयकर, अरे इकडे या की लागा, काय लागा मर्दा लागा, गाडी लागा, व्हिडिओ लागा काढला लागा या लागा वागणे लगी.
क्या लगने क्या लग वागने,
असा व्हिडिओ काढायचा होता.
ऐसा वागने लगे क्या?
असा
ऐसा करते क्या?
असं बोट जाऊ नाही, दाखव त्याला, दाखव. येऊ असं, येऊ येऊ.
बस. मग त्यांनी गाणी बी लावले आहे, गाणी लावले.
गाणी पण लावल्यात लागा.
म्हणजे आरे वारे वगैरे काय बेल्ट, मी आता रत्नागिरीला शूट केले, काय बेल्ट आहे, गणपतीपुळे वगैरे काय सगळंच कोकण आहे. काय म्हणजे मी कोकणात मला रडू कोसळलं आनंदाने की काय आहे हे, किती सुंदर आहे सगळं. म्हणजे मी आरे वारेला ते शूट करत होतो आणि तो असा असा टर्न अँड घेऊन वरती जाता आणि ते तुम्हाला अख्खा बीच दिसतो. It is heaven.
काय नाही ना, चला अरे वारे बीचला आलोय, जाऊया.
काय रे? Aare ware beach.
अरे इथं गाडी बसली असती की.
होय, आपल्याला आणून देणार असतं.
गाड्या घाला यात थोडा फार असती तर घाल म्हटलं.
अरे घातली असती. नाही, तिकडं नाही रे.
तुझ्यासारखा ड्रायव्हर सगळ्यांना मिळावा बाबा.
आबरू काढ.
आबरू नाही, जयकर ना, जयकर चालवणार होता पण तो नाही म्हणलाय आज.
जयकर येणार आहे मी आता.
गाडी घेणार आहेस?
आता नाही नाही, तुला आणि झिंजलं बिंजलं म्हणजे फिरवतील.
बघा सगळी शांत बसा, अथर्वकडे द्या, ग बसा सगळी.
ही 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 हो खरं बोलला. मी जर गाडी चालवायला लागलो, आई शपथ.
ग्रीप लगेच ग्रीप.
जाग्यावर अशी गाडी 180 फिरणार.
ह्यो ह्यो गाडी चालवा लागली हो. परत 5 मिनिटांनी, परत 5 मिनिटांनी यमराजच्या गाडीत आम्ही असणार आणि यमराज गाडी चालवणार असणार.
अरे तू गाडीतच बसणार नाही परत. तू परत गाडीत, तू तू परत नाही रे, तू परत लाल परीशिवाय प्रवासच नाही करणार, मी सांगतो तुला.
अरे त्याशिवाय तू ठेवणारच नाही.
तुम्ही राहू दे म्हणणार, बैलगाडी घेतो म्हणणार असला सांगा.
हा, ते कोण रे त्यो फास्ट अँड फ्युरियस मधला
त्याशिवाय
फास्ट.
डॉमनिक टोरेटो गाडी.
नाही नाही, ते त्यातला नाही, ते दुसरा तो नाही का कॉमेडियन आहे होती.
अरे तो आपल्याला मॅच होत नाही, तो जैकेत जोडी जमते.
तेच म्हणून तर
एका तुला लटकवायचं काय?
तू टोरेट.
होय, ते काय करणार होतास की तू काय म्हणायचं रे त्याला?
अरे काय होत नाही, तिकडे सोडते मी, इकडनं घेतोय तुला.
भाई नॅचरल मध्ये एवढं भारी पाणी येते, कसला आहे की विषय हार्ड आहे.
मग काय
जरा सिनेमॅटिक शॉट घ्यायचा बरं का, असं क्लोजअप असं ह्याचा.
2,000 years later.
अरे कॅमेरा क्या?
मी तिकीट ठेवलाय आणायचं काम मालकाचं होतं.
हा
काय माझं गाडी
काय जाऊ दादा, मी मागा विचारायला कॅमेरा कुठं आहे, मी माझ्यापाशी घेत होतो.
जवळून बोल, जवळून बोल,
स्वतः दिलायस माझ्याकडे, स्वतः दिलायस,
कॅमेरा मला सांग, मला पाठीमाग
जवळून बोल, जवळून बोल. थांब थांब,
स्वतः दिलायस,
असला तर
चर्चा जवळून झाली पाहिजे. थांब थांब,
स्वतः दिलायस.
मला सांग, कॅमेरा मागच्या सीटवर असला तर.
ए थांब, ऐक ऐक ऐक, मी सांग, मला सांग, मी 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 मुद्दा, मी मुद्दा
नाही नाही, दिला कोणी रूम बंद बाहेर? ह्यानं दिला होता का नाही? देऊन ठेव, देऊन
बरं ते जाऊ दे.
ए मी मुद्दा थांब की, मी मुद्दा मांडणार आहे.
ठेवला का नाही?
थांब थांब थांब, माझा ऐक, माझा. आपण तिथनं उतारलो, गाडीतनं आलो, काय हा वाटत तिथे गोळका होता, म्हणून पुढं कोण आलं?
त्यात माहिती आहे का गाडीचा कोण आलं?
कोण आलं?
तो म्हणलं चल चल.
माझा काय संबंध नाही.
दुसरं कोण हेच की.
यासनी फोटोशूट करायचा आहे.
मी गाडी पशी उभा राहिलो.
माझ्या हातात एवढं सामान आहे, गडी कॅमेरा ठेवून आलाय. मालक कोण आहे?
सगळे मालक
बाई
बघा, मला गाडी दिसते.
मेन सूत्रधार ट्रिपचा कोण आहे? कोण आहे?
इधर आहे, इधर जाऊ.
मी आहे होय, येव आहे.
माझ्याकडे येऊ नको, मी नाही.
मला करला.
बघ, ट्रिप चौघांच्या याने ठरल्या.
नाही नाही नाही, मोठं कोण आहे? भाऊ. ठरवलं कोणी?
हे थांबा ते.
हे ना.
ते घेऊन जा.
आणलं कोणी? खर्च कोणी घातला? हे ना. स्टेटमेंट बदलू नको, लय वारुतीली माझ्यावर, मला मर्डर होईल. चालता बोलता पडलं पाहिजे सगळं.
हे पडलं
मी पडणार आहे, ही पडणार आहे, ही पडणार.
सगळं नाही पलटाय नाही, पलटाय नाही.
थांब, अनवॉन्टेडली हा वाद सुरू झालेला आहे.
थांब
थांब जरा, विषय अनवॉन्टेडली हा वाद सुरू झालेला आहे. मला सांग,
कॅमेरा
तुमचं म्हणणं
थांब थांब थांब.
काय आहे? तुझं म्हणणं काय बाबा?
यो म्हणते ट्रिपचा सूत्रधार मी आहे. ट्रिप चौघांच्या याने झाल्या का नाही?
मग थांब
हा, मग मी कसं होईल?
काय संबंध?
थांब थांब,
अरे मी काय म्हणतोय, आपण चौघ पण आलोय का नाही?
हा
मग मी एकटा कसा असेल?
खरं हे होता का नाही? मेन मेन हे होता का नाही? मला अडकू नकोस, मला माझे मला अडकवाय नाही नाही नाही. ए भांडार तू जाय.
अरे कसलं रे, खोटं बोलतोय बघ.
तर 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 अरे कंटाळा मला कंटाळा लागलाय.
काय?
टाक.
हा चालाय चालाय, बोल.
नाही राहू दे, थांब. ए, राहू दे, तू कॅमेरा घेऊन ये जा.
ओ का तूच जा म्हणतोय आणि.
हो, असा उभारलाय नाही.
अरे असू दे रे, जातो मी. चल रे बाबा, काय आता गरीबाच कर रे, बीचवर एन्जॉय कर.
कॅमेरा घेऊन ये जा. तर
ए ऋषा चल की, तू येणार नाहीस?
कशाला सगळी पाहिजे
बरं दे किल्ली तर दे, आम्ही जातो ऋषा मी.
चला पुढचा स्पॉट करू, पुढचा स्पॉट करतो आम्ही.
तू याची जरा खबरदारी घे, याला विसर बोळा झाला येऊ
जाय.
नाही काय बोलत या व्हिडिओ मध्ये, तू टेन्शन घेऊ नको.
बाबा बोल, बाबा बोल, मी जाय सूत्रधार का. हा सगळं सपला विषय कबूल केलेला आहे.
सपला विषय, सपला विषय.
अरे चालू कसं करायचं?
आनंदाने.
हिव.
मियां मियां भाई, क्या लग रहे तुम?
क्या तोप लग रही तुम.
क्या टॉप लग रहे मियां. अरे लुक तो दो एक. और क्या लुक दिया माम, लुक तो देखो.
अरे मामू देख तो इधर नीचे से तो सेम दिख रहा है देखो.
मामू ती ते केजीएफ मधला जो कार्यकर्ता काय काय नाव रे त्याचं, ते म्हणत असते बघ, हो, थोडा कांदा थोडा ज्यादा मार गेला ना, ते काय नाव रे त्याचा मुंबईवाला तो भाई भाई, त्याचं नाव काय असते
ज्यादा मार गेला. काय रे भाई भाई तेव्हा इरफान ना, इरफान भाई असंच काहीतरी आहे.
त्याचं काय सेम कॅरेक्टर.
हा बरं इथं शूट करूया की, थांबा पहिला.
हे तुझा फोटो काढ काय
चालत येते करूया की इथं, अभि इथं होईल मधी.
उतरू नाही अरे.
माझ्या क्वालिटी जरा साधी येते, पण बघूया आता काय. फोटोग्राफर पप्पू किंग. अरे क्लोजअपला एवढं कसं येईल रे, मॅन्युअलला काढ. जयक्याला कसा मारायचा सांग भावा. आला ते आलाय कॅमेरा ठेवून आलाय, कॅमेरा घेऊन ऋचा जाऊन घेऊन आला, ऋचा जाऊन घेऊन आला भेंडी. त्यात बी आहे ना बॅटरी कुठे ठेवल्या तिसरीकडे, आणि काय तिच्या बाईला फोटो काढायचा त्याला. या रस्त्याने बीचवर जायला एंट्री तिकडनं आहे, पण आम्ही जरा म्हटलं असं एवढं चांगलं झाडांच्या मधनं केलं असताना तिकडनं कशाला जायला लागते, आहे का ना सुशा?
माझा फोन कुठे आहे?
सुशा ऋषाकडे असेल की भाई. अरे हो कुठला पक्षी आहे? हो हो, हा आहे aare ware beach, मस्त आहे.
संपला की विषय.
शेवट
कसा आहे लोकेशन, कसं आहे बाबा?
एक नंबर लोकेशन आहे, सगळ्यांनी आलं पाहिजे.
काय गरज आहे का कोकणात आहे, आपल्या गोव्यात जायची?
नाही, गोव्याला जायचंच पाहिजे.
It was at this moment that he knew. He fucked up.
अरे तिच्या यायला म्हणते असं असं अशा व्ह्यू साठी
हा, हॅलो.
भावानं हागलेला आहे. भाई बघा काय गावलं you starfish. Wow, how is this? बघू आग होते त्याला, काय होते
ए, उभा कात्रे
भाई, हे काय आहे? लग लागते नाही, सोडू काय?
नाही मारणार.
घ्या ताई, बोल.
त्याला पाण्यात आत सोडायला लागणार, मग ते आत जाणार नाही, बाहेर बाहेरच येणार.
नाही ना, पण माझं गाडी तर एवढ्या आमचं नाही, याला फोटो काढायची.
असं का असं बाईक
आमचं काढ जरा, आमचं कुठं फोटो आहे?
ए, ही काडी आहे, क्लोजअप काढ, क्लोज.
का लागा तुला शिव्या देतो, शिव्या तो
हा, म्हणजे शिव्या म्हणजे ही आपली मातृभाषा आहे दुसरी.
काय सांगायला हे कधी बसणार? असलं बोल नको, कुठं तर मारतील.
आपल्यासाठी सादर करत आहे जयकर मध्ये एक प्रिय सॉन्ग.
हा, डावीकडे डावीकडे. जयकर स्पेशल सॉन्ग.
सोड की सोड, टेन्शन कशाला घेतोय?
सोमेश्वर मंदिर आहे ना? सोमेश्वर मंदिर पण नाही गणपतीपुळ्यामध्ये.
होय होय, तेच नाव आहे.
त्याला तिकडून एक रस्ता आहे आणि आम्ही आहे ते असे पायवाट आहे, तिथून आलोय.
आता जयकरने पायल घेतली काय?
भाई वज्जानी लाईफ होय.
चाललोय तिथे जवळ धावतोय. हे काय आलं की हे बी मंदिरच आहे.
असले आमच्या ऋषाला न्यायला लागतं जपून.
दुर्मिळ कोकण हा.
आपलं बुट मला घेऊन दे.
अरे पैसा.
माहिती 200 रुपये.
हा,
नाही नाही, मी नाही, मी दिलेच का भावा, असं काय बोलू.
3 किलोमीटर वाचू दे.
का बघ रत्नागिरीत.
तर किती जवळ आहे बघ की चालत खाण्याचं आहे ते मधलं. नाही नाही, ही नव्हती ती. मग मेन ती बघायला आलो.
तर हे हॉटेल आहे, या हॉटेलला आम्ही जेवणार आहे आता. आमंत्रण म्हणून हे हॉटेल आहे. जयकरनं रिकमेंड केले. हा आधी आलेला होता त्यावेळी हा येऊन गेलाय माझ्या मते. आलेलाच काय रे? होय.
इथे लिहिलंय काय विषय?
लगेच हा लागतोय बस.
नाही शूट केलंच नाही जरा आत जायला रोड आहे, आत जाऊ शकतो आता.
संपला विषय. आलो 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 आलो
नाही रे, हा इथंच आहे वाटतं.
आलो की रे. गडाची प्रतिकृती बनवायची चालली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चाललाय आणि या साईडला आहे ते नाव बांधायचं चालले इथे. चला बघूया हा किल्ला.
कुठला रे? बघूया की ये.
नाही, जेवढं आहे तेवढं तर आहे ना.
हा, आता म्युझियमला जाऊ, चला.
होय अत्रे, जेवढं आहे तेवढं तर आहे ना. अरे इथनं जायचं बुड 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 बघून यायचं आपण तर काय नाही. फास्ट चालते, फास्ट.
हो ना, ह्याच्या पलीकडे अरे वारे.
वाघ कसलं का पाणी दिसते बघ की बघ, जबरदस्त दिसते बरं का हे. हे बघ बोट एवढीच बारकी कशी मस्त दिसते. सगळ्या बोटीच आहे तिथं.
हे आहे खाली चालू आहे.
तर आता आम्ही रत्नागिरीमध्ये कुठल्या किल्ल्याला आलो?
रत्नदुर्गा,
ratnadurg किल्ल्याला आलो
रत्नदुर्ग किल्ल्यावरती आहे आम्ही. आई
आणि हा
आणि आलोय
शपथ, यो व्ह्यू भावा टॉप आहे.
काय खरं गडाचे अवशेष फक्त दगडच राहिले.
नाही, हे असंच असणार आहे आता.
रे
रेअर रेअर औषध आहे, लय असं पण आहे.
तिकडं पुढं का कसला किल्ला आहे? तटबंदी दिसते नाही, कमालचा नाही.
ते पण तटबंदी आहे, ही गडाचाच भाग आहे. काय विषय असणार आहे सांगतो आता. त्यावेळी कसं आहे, ही तर असलं काय नसणार आहे, वस्ती वगैरे काय नसणार आहे त्यावेळी.
तिथं पण
ती सगळी पण गडाची तटबंदीच आहे, ही पण गडाची तटबंदीच आहे. गड मोठा असणार आहे, फक्त कसं आहे
बुसक्या बुरुजवरती आलोय
आता भाग कमी, हा भाग कमी राहिलाय. बुसक्या बुरुज, बसक्या बुरुज, बसक्या बुरुज.
बसक्या बसक्या
सुशाचा व्ह्यू आला भारी.
काय बाप दिसतोय राव इथला.
जे क्या मंद आहे इथे व्हिडिओ करायचा सगळ्यांनी आपण.
या एखादं ते.
त्यांचं तसं आहे ती राहायचं.
साया मेरा.
नाही नाही नाही, बस इकडे.
मला माहिती आहे ना.
बस काढायची.
माझे कडन बस, बाकी राहू दे.
हा, यातनच काढ की.
गिंबल.
हे बघ, हे पोर नाही का? नाही नाही नाही, समुद्र एवढं माझा प्रॉब्लेम्स आहे.
संबंधों की कोई सीमा नहीं होती बेटे.
नाही नाही, समुद्र एवढं माझं प्रॉब्लेम आहे, सप्त्याला काय दिसेना आणि माझा प्रॉब्लेम काय आयुष्यात झाला.
आणि तसाही जयकर झोपलेला आहे, त्याला काही सूद नाहीये. हे मुलं गेले ना, तरी तो गर्दन तर देख, लडकी के माफी भीग गई है.
तुझी मम्मी बरोबर म्हणल्या जैकाचा ताण एवढी लागल्या, थंड घेतलं तर काय खरं नाही.
म्हणून तुला म्हणलं बाहेर आले की मस्तपैकी तो स्पॉट आहे तिथे एकदम कोल्ड ड्रिंक.
ते बघ, चिमण्या बघ.
हा हा, 40-50 आत्ता गेला तर काय वाईट वाटायची गरज नाही, आपलं पैसे वाचले.
ठीक आहे, काय ह्याच्यात बरोबर असा.
पॉईंट आहे का नाही?
पॉईंट शिवाय काय विषय नाही.
चला,
चला बघू पुढच्या एकत्र येऊ.
Bye bye.
Bye bye.
काय आम्हाला नेक्स्ट स्पॉटला जायचं असल्या कारणाने आम्ही अर्धा गड फिरतोय, कारण सगळीकडे अशीच तटबंदी आहे, सगळीकडे अशीच तटबंदी आहे.
खाली बघ, ए, खाली बघ.
सो आम्हाला सगळं एक्सप्लोर नाही करता येत आहे.
पुढे वेळ
ठीक आहे, नेक्स्ट टाइम ज्यावेळी येईन त्यावेळी फुल एन्जॉय करीन, आपण जास्त स्पॉट काढून येईन. काय रे, आहे का नाही सुशांत?
जास्त दिवस राहायचं बघू.
जास्त दिवस राहायचं बघू असं ऋषिकेश म्हणतोय आता.
बघू आता कसं आहे, कोण कसं येतंय त्याच्यावर राहिलं.
ठीक आहे.
काही दिवसाला दोन स्पॉट केली की झालो, दोन तीन.
बरोबर आहे का नाही? कारण की हा कोकण असा आहे की 2 महिने पण कमी पडतो,
आणि अरे भाई काय बोललास तू, डायलॉग शिकून आलाय का यो?
एवढा कोकण.
ते जरा पुरीच्या नादान शिकलाय सगळं.
पोरीच्या नादानं नाही रे बा.
ते येऊन गेलाय रे आधी.
हा, कुठे येऊन गेलोय?
अरे मालवण बघून गेलायस का नाही तू?
जोडी नाही आले, जोडी नाही.
मालवण बघून गेलो, जोडीनं बघून गेलो.
मालवण कोकणचाच भाग आहे.
काय आम्ही का बाबा काय,
कॉलेज
मालवण चल चल म्हणायचं. जयकर झोपला असला कारणाने तो येऊ नाही शकलेला
तो
कारण त्याचं H1 झालं.
आणि त्याला अंदाजच नाहीये, त्याला अंदाजच नाहीये त्याने काय मिस केलेलं आहे.
त्याची गैरहजेरी आहे आता इथं.
वेडा आहेस तू, वेडा.
कारण की आता आम्ही त्यानं आम्हाला एवढं मिस केलं आता.
खूप वेळ आहे, एवढं पण वेडे होऊ नये.
व्हिडिओ मधली व्हिडिओ बघणारी म्हणणार काय भाषा बोलायला यो भाई, एवढा शुद्ध कधी, एवढा शुद्ध कधी झाला.
टाक काय ती वेडा आहेस काय ते असं मध्ये आधी मध्ये टाक तेवढं.
अरे ए वेड्या, ए ए वेड्या, अरे ए,
अरे वेड्या, असं वागू नकोस. अरे असं वागू नकोस, चुकीचं वागतोयस.
अरे माझ्या जय
जय वीरू.
जय. आणि भाई गड आहे का पिकनिक स्पॉट बनवून ठेवला, मला कळलं नाही पहिली गोष्ट.
गड कमी, कपल स्पॉट जास्त आहे.
<laughs> ये मात्र तू खरी बोला, खरा बोला भाई.
कारण का आम्ही तिकडे गेलो त्या साईडला मी एकटाच होतो. तिकडे गेलो, तिकडे
हे ते बंद कर.
मग ठीक आहे,
झुडपातून एकदमच आले भास्कन बाहेर.
लेट्स स्टॉप.
विषय तुझा फोन आहे.
जयकरमुळे आम्हाला आज जयकरमुळे सगळे जयकरनं दिले बरं का. एवढं दिलदार माणूस. गोळा जयकर कोणाची आठवण यायला लागले काय गोळा खाताना? अरे गोळा खाताना आठवण यायला लागले.
तुम्हारे मुल्क पर से आसमां जब बानी पंख में मेरे.